हॅलो फ्रेंड्स, आपल्या Home Class चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वीचा मराठी विषयाचा पाठ आणि या पाठामध्ये आपण मुंग्यांच्या बाबतीमध्ये माहिती पाहणार आहोत. एक छोटासा कीटक, पण यामध्ये खूप असं संघटन कौशल्य आहे. चिकाटी, मेहनत, कष्टाळू आणि शिस्तप्रिय व हुशार असा हा एक छोटासा कीटक. चला तर मग मुंग्यांच्या जगात. मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात त्या साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या, नाहीतर कडकडून चावणाऱ्या लाल मुंग्या. भारतात मुंग्यांच्या सुमारे 1000 जाती आढळतात. कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. एका वसाहतीमध्ये लाखोच्या संख्येने मुंग्या राहतात. प्रत्येक वसाहतीत अनेक कामकरी मुंग्या, एक किंवा काही राणी मुंग्या आणि काही नर मुंग्या असतात. मुंग्या एकमेकाशी बोलत असतील का? कशा प्रकारे बोलत असतील? एका मुंगीला सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कशा प्रकारे माहीत होतो? असे नाना प्रश्न आपल्याला पडतात. आपण एकमेकाशी संवाद साधतो. माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. निसर्गाने प्रत्येक सजीवाला संवादाकरता विशिष्ट सोय करून दिली आहे. मुंग्यांना सुद्धा एकमेकाशी संवाद साधण्यासाठी निसर्गाने अशीच सोय केली आहे. मुंग्या वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या रासायनिक गंधकणांचा उपयोग करतात. एखाद्या मुंगीला अन्नाचा साठा सापडला की ती आपल्या वसाहतीकडे परत येताना त्या मार्गात आपल्या शरीरातून विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडत येते. मुंग्या हे गंधकण फक्त अन्नाचा साठा मिळवल्यावरच सोडतात, इतर वेळेस नाही. मग इतर मुंग्या मिशांच्या सहाय्याने या गंधकणाचा माग काढत अन्न साठ्यापर्यंत पोहोचतात. म्हणून आपल्याला मुंग्या नेहमी रांगेत चाललेल्या दिसतात. आपल्याला सगळ्या मुंग्या सारख्याच दिसतात, पण एखादी मुंगी आपल्याच वसाहतीमधील आहे की इतर वसाहतीमधील आहे हे मुंग्यांनाच ओळखता येते. वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो. मुंग्या मिशाच्या सहाय्याने तो गंध ओळखतात. रांगेत जाणाऱ्या दोन मुंग्या एकमेकांना कधी कधी भेटताना दिसतात. त्यामागचे हेच कारण आहे.
एखादे संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात. यासाठी मुंग्या वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडतात. या गंधकणांचा सुगावा लागताच इतर मुंग्या त्या मुंगीच्या मदतीसाठी ताबडतोब धावत येतात. त्याबरोबर सावधानतेचा इशारा देणारे गंधकण सुद्धा हवेत सोडतात. त्यात एखाद्या मुंगीला चिरडले तर या गंधकणांचा परिणाम अधिक तीव्र होतो. अशावेळी अधिक प्रमाणात हे गंधकण सोडले जातात. संदेश पोहोचवण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराचा पृष्ठभाग देखील घासतात. त्यातून येणाऱ्या आवाजाच्या सहाय्याने आपल्या वसाहतीमधील इतरांना संदेश देत असतात. निरनिराळ्या प्रकाराने मुंग्या एकमेकाशी संवाद साधतात. स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काही मुंग्या कडकडून चावा घेतात. काही मुंग्या विषारी दंश करतात, तर काही विशिष्ट आम्लांचा फवारा शत्रूवर सोडतात. नकळत एखाद्या वेळेला लाल मुंग्यांच्या वसाहतीवर पाय पडल्यास काय होते हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. वसाहतीवर संकट आणणाऱ्या मोठ्या शत्रूला सगळ्या मुंग्यांनी मिळून चावा घेतला की त्याला तेथून पळ काढावाच लागतो. काही मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी योजना केलेली असते. दंश करताच प्राण्यांच्या शरीरात विष सोडले जाते. या विषाचा मोठ्या प्रमाणावर फारसा प्रभाव जाणवत नाही, परंतु अनेक दंशापासून होणारा दाह त्या प्राण्याला वसाहतीपासून दूर करण्यात यशस्वी ठरतो. या मुंग्यांचा प्रभाव हाणून पाडणारे त्यांचे बरेच शत्रू देखील आहेत. अर्थातच निसर्गाने निर्माण केलेल्या अन्न साखळीचा हा एक भागच आहे. हे आपल्याला कसे विसरून चालेल? अशा या उद्यमशील, शिस्तबद्ध, सामाजिक जीवन जगणाऱ्या मुंग्याकडून बरेच काही शिकण्यासारखे आहे. धन्यवाद.